mysore palace, ज्याला अंबाविलास पॅलेस असंही म्हणतात, हे कर्नाटकाच्या Mysore येथील एक ऐतिहासिक राजवाडा आणि राजेशाही निवासस्थान आहे. हा राजवाडा वाडियार घराण्याचे अधिकृत निवासस्थान आणि Mysore राज्याचे आसन होते. Mysore च्या मध्यभागी हे पॅलेस असून याच्या पूर्वेकडे चामुंडी टेकडे आहेत. Mysore चे वर्णन सामान्यतः महलांचे शहर असं केलं जातं आणि या राजवाड्यासह इतर प्रमुख सात राजवाडे या शहरात आहेत. mysore palace हे भारतातील सर्वात प्रसिद्ध पर्यटन आकर्षणांपैकी एक आहे. ताजमहाल नंतर म्हैसूर पॅलेसचा क्रमांक लागत असून इथे वर्षाला साठ लाखाहून अधिक पर्यटक येत असतात. Mysore चा राजवाडा हे या शहरातलं मोठं प्रस्थच म्हणायला हवं. आकाराने प्रचंड असलेला हा राजवाडा आजही अत्यंत उत्तम स्थितीत जतन केला आहे. दूरवरूनच दिसणारे राजवाड्यांचे घुमट, प्रचंड मोठी भिंत राजवाड्याकडे आपल्याला खेचून घेतात असं म्हटलं तर खोटं ठरू नये.